हॅलो, आले?
हो.
कशाला आले? हां, अभ्यास करायला.
अभ्यास करायला.
काय अभ्यास करणार आहेत आता?
ते सांगू गेलेले ना, त्यांना जागा बदली केली. जागा अदला बदली केली.
काय?
जागा अदला बदली केली.
सगळ्यांनी एक साथ बोला म्हणजे मला समजेल.
जागा अदला बदली केली.
अरे एकानेच बोलायचं. हां गंगाराम,
अक्षराने अदला बदली जागा केलेली आहे.
त्यांची जागा सोडून दुसऱ्या जागेवर जाऊन बसलेत ना, त्यांना त्यांच्या जागेवर नेऊन बसवायचं काम कोण करणार आहे आता?
आम्ही.
तुम्ही करणार आहेत. पहिले जे अक्षर आहे ते वाचून घ्या एकदा. चला चला, ते कोण लिहिल व्यवस्थित जागेत ठेवून? हात वरती करा फक्त. चला आर्यन, सर्वांना संधी मिळणार आहे. आणि लिहून झाल्यानंतर शब्द वाचायचा पण आहे. तुम्ही नाही वाचायचं, जो लिहितोय ना मुलगा तोच वाचेल.
लाकूड.
काय आहे?
लाकूड.
Very good. चला पुढचे अक्षर वाचा.
एडका.
अरे तिने डायरेक्ट उत्तरच सांगून टाकलं. वैष्णव नाही, हा काड आहे पण ठीक आहे. आता वैष्णवीने उत्तर सांगितलं तर वैष्णवीच लिहिल. चला, उत्तर नाही सांगायला सांगितलं होतं वैष्णवी मी.
एडका. ए ड ड का का
काय झालं शब्द तयार?
एडका.
वैष्णवी काय तयार झाला?
एडका.
पण असं मध्येच डायरेक्ट नाही बोलायचं. हा हा, चला पुढचे अक्षर वाचा, सगळ्यांनी वाचा.
ड क क.
हा, आता मी विचारलं नाही लगेच मी मी नैनिक्षा करेल. नैनिक्षा, नैनिक्षा शोधत आहे. नैनिक्षा लिही बेटा, बघू बरं नैनिक्षा काय लिहिते. हा हा नाही लिहायचंय, जागा बदलायची, बदलल्यात त्यांच्या जागेवर नेऊन ठेव त्यांना.
मला तर माहित आहे.
मी तुम्हाला काय सांगितलं माहीत आहे, मग सांगायचं नाही. बघूया सगळ्यांना जमतंय का.
माहित आहे. मस्त आहे. सोपं आहे.
काय झालं? ए थांबा तुम्ही. नैनिक्षा वाच बेटा, काय अक्षर शब्द झाला? तुम्ही नैनिक्षा आहे का? काय ग नैनिक्षा आहेत तुम्ही? नैनिक्षा तू काय लिहिलं वाच बेटा, जोरात वाच. चल काय आहे वाच ना, हे काय आहे?
क क ड.
हा हा हा, ककड म्हणजे काय नैनिक्षा? मी काय सांगितलंय तुम्हाला आधीच, अर्थपूर्ण शब्द ते सांगता आलं पाहिजे आपल्याला, म्हणजे काय ते. काय बरं ककड म्हणजे सांग, असतं काय ककड? मग मी अर्थपूर्ण शब्द सांगितलाय करायला, कोण लिहिल? एक ना तुला नाही येत?
मॅडम मी मॅडम मी मॅडम मी नाही झालो. मॅडम मॅडम मी पण नाही झाले.
तू नाही झाला? चला सार्थक. नैनिक्षा लक्ष दे बघ आता काय शब्द बनतोय. सगळ्यांचं लक्ष आहे ना इकडे फळ्याकडे? तुम्हाला पण शब्द देणार आहेत मी दुसरे आता.
बरोबर बर
थांबा ना, अजून लिहून तर होऊ द्या. सार्थक वाच शब्द.
कडक कडक
तू सार्थक आहे? जो मध्येच बोलेल त्याला मी शब्द बनवायलाच नाही देणार आहे. काय सार्थक?
कडक
नाकात फिंगर नाही गेली पाहिजे आहे की नाही? कडक. चला छान. पुढे. कडकला अर्थ असतो की नाही? कडक म्हणजे काय? हा, कडक कडक म्हणजे काय?
बरं मॅडम ते सांगू ते ते सांगू लाकड ना ते राहते ना ते
बरफ. कडक म्हणजे जे की सहजासहजी तुटत नाही आहे की नाही?
होते.
हा, कठीण, कडक ते बोलायचं कडक. एडका म्हणजे काय असतं बरं?
मॅडम मॅडम सांगू
आ, बकरीसारखं असतं. हा, पुढे. लाकूड म्हणजे काय बरं?
मॅडम मॅडम झाडाचं लाकूड.
हा, काय लाकूड म्हणजे काय?
झाडाचं लाकूड.
हा, झाडाचं मिळतं आपल्याला. चला पुढचा शब्द अक्षर वाचा.
टमाटर.
एकच आरुषीनेच वाचलं फक्त.
डमा.
चला त्याच्यापासून कोण बनवेल?
मॅडम आता आरुषीला दे.
आता संधी देऊया आपण शिवन्याला.
शिवन्या.
तुम्ही काही बोलू नका बरं, ती बघूया ना कसं लिहिते, तिला समजलंय का? हा, वाच बरं शिवन्या, काय लिहिलंय?
ड क मा.
हा, डकमा म्हणजे काय ग शिवन्या?
डपमा.
शिव शिवन्या डकमा म्हणजे काय? आठव जरा, विचार कर काय असेल ते शिवन्या, बघ जरा. डकमा तर मी पहिल्यांदाच ऐकते डकमा. चला कोण लिहिल? शिवन्या विचार करायचा आहे. आरुषी.
आरुषी.
आरुषी. काय शिवन्या? वाच शिवन्या. शि- शिवन्या काय आहे?
माकड.
शिवन्या माकड आहे? माकड शब्द होता बघ किती सोप्पा होता. चला पुढचे अक्षर वाचा.
चिमणी. चिमणी.
वैष्णवीला ना फटके द्यायला पाहिजे. वैष्णवीला नाही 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 वैष्णवीला फटके द्यायचे का? दोन वेळा तिने असंच केलं ना, न सांगता पहिलं उत्तर सांगून टाकलं, मग दुसऱ्या मुलांना संधी देता येत नाही ना. चला वाचा अक्षर. चला कोण लिहिलं आता? गंगाराम. गंगारामने लिहिला नाही ना अजून?
नाही.
चला
आणि एक ना
पण काय वैष्णवीने उत्तर सांगून टाकलं. वैष्णवीला येणार बाई, त्याला हुशार आहे तो.
त्याच्यातला बघून.
सात.
वैष्णवीला उत्तर कसं देऊ आणि किती पटकन देऊ असं होतं नाही का? प्रश्न विचारला का लगेच सुरू. मॅडम मी, तुम्ही मॅडम आहेत का? छान, बघा किती सुंदर अक्षरात लिहिली चिमणी. चला पुढचे अक्षर वाचा. चला कोण लिहिल? एकनाथ. एकनाथने असं अर्ध बोट वरती केले. आता एकनाथ बघू बरोबर लिहितो का?
मॅडम, सार्थकने सांगलं आता.
आता तो इकडे आहे, कसं काय सांगेल? सार्थक तिकडे आहे. सार्थक काहीतरी चाललंय फळ्यावर तुझं. अरे नको सांगूस तिला, लिहू दे ना त्याला, थांब ना. चुकला चुकला नाही करायचं, त्याला काय समजले तो लिहिल, मग तुम्ही नंतर करायचं करेक्शन. हा एकनाथ वाच आता तो शब्द वाच बरं, वाच एकनाथ. हा जो काय का, कोणती मात्रा आहे टला? हा कोणती मात्रा आहे? मग काय होईल? टा कसं काय होईल? याची मात्रा आहे तर काय होईल बरं? हा जोरात ते वाच बरं आता.
ल
ला आहे का? काय आहे? ल ला मात्रा आहे का? मग काय बोलायचं त्याला? हा हा बरोबर वाचतोय, बोल ना.
ने
हे काय हे?
ल ल
जोरात बोल. ल. Very good. हे काय आहे? काय आहे?
ने लाटणे.
हा लाटणी मनाने जोडतो का काय? हे काय आहे? हे अक्षर सांग काय आहे? फक्त हे अक्षर सांग एकच, काय आहे? हा जोरात सांग. आणि त्याला काय जोडले?
ए
ए. मग ट ए काय होतं?
ते
टे. मग काय झालं हे? ट ए काय झालं?
ते ते
टे. काय झालं? मग वाच, हे वाच.
लगटे
ल. अरे मनाने शब्द नाही घालायचे, हे वाच.
ल
ल
ट
काय? ट आणि हे जोडायचं एकत्र, काय झालं? ते. हा मग वाच परत.
ल
हा
ते ब लगटे.
हा व्हेरी गुड. काय झालं? लटेब. आता लटेब असतं का काही वस्तू असते का? म्हणजे तू बरोबर लिहिलंय का? आठव बरं, काय वेगळं तुला दिसतंय का बघ, नाही तर आपण दुसऱ्या मुलाला सांगू. सांगायचं का दुसऱ्या मुलाला?
मॅडम, खालची चटणी.
एकनाथ बघ जमतंय का? दुसरं सांगू कोणाला? जमते का बघ? एखादी वस्तू आहे, तुला मी एक आयडिया सांगू, आपल्या वर्गामध्ये आहे ती. मी त्या वस्तूवरती हजेरी ठेवून हजेरी लिहिते. काय नाव असेल बघ बरं आता, आठव बरं, आठवते का?
मॅडम ना त्यावर बॅग पण
त्याच्यावर माझी बॅग पण असते, बॉटल पण असते.
डॉक्टर पण
थांबा, तो सांगेल उत्तर काय.
टेबल.
हा, व्हेरी गुड. चला लिहा आता, लिही बरं टेबल नाव पुसून ते. आता बरोबर लिहिणार आहे पहिल्यांदा तो टेबल. चला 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 लिहा. टे टे कुठे बघा त्याच्यात, तिकडे ते कुठे दिसतोय दाखव मला. हा चला, म्हणजे टे पहिलं बोलतो तर पहिलं तोच लिहायचा. टे. आता नंतर काय लिहिणार?
ल ल
हा, ल लिहिणार, ब. Very good. आता काय लिहिणार?
ल
ल. Very good. आता वाच बरं.
टेबल टेबल.
हा छान, व्हेरी गुड. चला एकनाथसाठी टाळ्या वाजवा बरं, साध्याच वाजवा. बघा टाळ्यांचा आवाजच नाही येते. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे. चला पुढचे अक्षर वाचा.
लगिमू लगिमू.
काय? चला ल गी मु. कोण करेल?
मॅडम
नाही झालं तुझं?
चालेल.
कोण नाही, कोण आहे असं जास्त झालं नाही. चला राहुलला संधी देऊया का? राहुल, राहुल काय लिहितोय बघूया आता. सगळ्यांचं लक्ष राहुलकडं. राहुलला येतोय की नाही, राहुल चुकतो का काय, म्हणजे आम्हाला लिहायला आहे की नाही, है ना, बरोबर ना? काय लिहिलं राहुल ते? हां राहुल ये तू. हां लिही राहुल, चल. शाबास. फक्त हा ल लच्या इथे रेषा द्यायला पाहिजे इकडून, इथं नाही द्यायची बेटा, इथून द्यायची. हां वाच आता, काय लिहिलं जोरात.
मु ल
हां हां हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? हे अक्षर फक्त सांग मला, काय हे?
ग
ग. आणि त्याला काय जोडलाय? कावळे दादा आले खिडकीतून आणि गच्या डोक्यावर काय केलं? काय केलं? ई. मग काय झालं? ग ई गी.
ग
बोल आता, काय का हे?
का
हसू नका, बोल. अरे हे काय आहे?
आता वाचलं ना तू बरोबर? बघा, तुम्ही हसल्यामुळे असं होतं. काही मुलांना हसलं ना का मग ते हे होऊन जातात. चला, काय आहे? मू. जोरात बोलायचं. काय आहे? मू ल.
ल न
बरोबर वाचतोय. बोल बेटा, बरोबर आहे. काय आहे? हा हा काय हा?
ग
हा आणि ई, ग आणि ई, मुलगी.
मुलगी.
Very good. चला, क्लॅप करा सगळ्यांनी एकदा छानपैकी सगळ्यांसाठी. Very good. समजलं कसं बनवायचे शब्द? शब्द कसे बनवायचे समजलं का? हा, लिहून घ्या.